नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आज जे काय गायींचे व कालवडींचे बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
समोर आपल्याला जी गाय दिसते, एकदम तयार गाय आहे बघा, एकदम हेल्दी म्हणलं तर चालते. किती वेळ आहे त्याची? दुसऱ्यांदा आहे बघा. दाताला सहा दात गाय आहे. आणि बघू शकता, एकदम भारी, एक नंबर ठेपा जर बघितला तर नादखुळाच. किती चालत? 25 प्लस आरामात चालेल, कारण सडामध्ये आत्ताच अंतर किती आहे बघा, पुढच्या मागच्या सडामध्ये अंतर आहे. आणि गाय एकदम हेल्दी आणि एकदम ढिली कास आहे. अजून 10-12 दिवस टाइम घेईल. कोणाला हवी असेल गाय, एकदम क्वालिटीची गाय आहे बघा. नंबर सांगायचे.
98 81 61 1747.
1747. मोडनिंब बाजारामध्ये गाय आता आहे. जर कोणाला हवी असेल जवळचे नक्की कॉन्टॅक्ट करा आणि जमलं तर बाजारामध्ये या. बाजाराच्या सुरुवातीला स्टार्टिंगलाच गाय बांधलेली. अजून आहे का? आता आपण बाजार इतर बघणार आहे. बाजारामध्ये सुरुवातीला जी गाय कव्हर केली तर एक नंबर आहे. आज जर नाही विकली तर सांगोल्यात उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. मालकाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण एक दोन व्यापारींसोबत जास्तीत जास्त जेवढे शेतकऱ्यांच्या गाय कव्हर करता येईल तेवढे आपण कव्हर करणार आहे. सर्रास 90% गाई कोबा दिसतोय तुम्हाला खाली, त्याच्यावरती व्यापाऱ्यांचे असतात. कशी दाताला भैया? दाताला जुळलेले बघा. आणि वेत <coughs> तिसऱ्यांदा आहे, दाताला जुळली. शायनिंग काय करते बघा, एक नंबर चमक आहे. आणि जशी कातण पाहिजे मऊ, एकदम हाडाला चिटकलेली बघू शकता, एकदम मऊ कातणीची गाय. किती दूध आहे? 10 लिटर दूध आहे, म्हणजे 20 लिटर दूध चालतंय. आणि रेंज काय सांगितले? 85,000. कमी जास्त होईल बघा. एकच नंबर कालवड आहे. म्हणजे गाय झाली आता. आणि ही काय सांगते? दुसऱ्याची आपली एकच आहे.
दोन.
ते आणि हे त्याच्या जोडीला हे बघा मोठ्या कासाची. ते किती वेताचे? 4 ते 5 वेत झालेला आहे. अजून टाइम आहे भरपूर हिला.
टाइम नाही.
10 दिवस घेईल बघा. काय सांगितले?
तिचं 75.
75,000. वेत जास्त झाल्यामुळं गाय मोठे आहे, पण ज्यांना कुणाला दूध काढायचं आहे तर दूध काढण्यासाठी गाय एक नंबर.
लिटर दूध आहे, 30 प्लस.
30 प्लस, एका टायमाचं 15 लिटर दूध आहे. शिरा तुम्हाला दिसते, अजून कासत काहीच दूध नाही तरी शिरा तुम्हाला एवढ्या ठळक दिसतात. आणि 75 कमी जास्त होईल शेट?
होईल.
नंबर सांगा की.
8625.
8625.
09.
09.
4755.
4755. दोन गाय त्या, एक 75, एक 85 आणि दोन्ही क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाय आहेत त्या. नक्की कॉन्टॅक्ट करा. गोट्यावर?
गोट्यावर.
गाय असतात. काल किती दिलेत?
काल चार.
चार गाई घरून दिलेल्या आहेत बघा आणि दोन आणलेत. तर आणि आणलेल्या पण गाई चांगल्या आहेत, पण कच्च्या असल्यामुळं घेतल्या नाही. शेतकऱ्यांना कसं असतं, लगेच दूध काढायला एमर्जन्सी पाहिजे असतं. तर ज्यांना ज्यांना कोणाला व्यवस्थित किमतीमध्ये, व्यवस्थित रेंजमध्ये गाय पाहिजेत, नक्की कॉल करा. अजून इतर बाजार बघूया. काय म्हणले की ओळखून जायचं बघा. व्यवस्थित साफसफाई नसती, बघू शकता. पण ठेपा बघा कसा आहे, कुठल्या फसवेगिरी नसती. वेलेली गाय आहे ताजी, 20+ गाय आहे बघा. आणि कास बघा, एकदम टाईट ऑर्डर लागलेले. पुढे समोर वासरू आहे आणि गिरायक चालू आहे मामाला, चौकशी चालू आहे. तर ही खरी शेतकऱ्याची गाय तुम्हाला लगेच ओळखायला येते. कुठल्या गावची मामा?
तुळशीचे.
तुळशीचीच आहे. अरे वा. खाली काय झाले? कोण झालंय बघा खाली. 20+ दूध. काय सांगितली किंमत?
किंमत सांगतो 85.
85,000. किती वेळाची आता?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल बघा. एक नंबर मेंढकाशी गाय आहे आणि दूध भरपूर देणार गाई. 10-10 लिटर तर आरामात देते.
हा, 10,000 रुपये.
कधी येईल?
गुरुवारी येईल.
गुरुवारी येईल. शेवट कितीपर्यंत होईल?
75.
75 पर्यंत. नंबर सांगायचा.
9767.
9767.
81.
81.
1074.
1074. तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथली गाय आहे. नंबर तुम्हाला शेतकऱ्याचा आलेला आहे. गायीमध्ये कुठलाही फॉल्ट नाही. चारी सड तुम्ही बघितली, एकदम ओके आहे ती.
ठीक आहे, ओके.
खाली खोंड आहे आणि तिसऱ्यांदा गाय झालेली आहे. शेतकऱ्याच्या गोट्यातली शेतकऱ्याची गाय आहे. नक्की कॉल करा. आज जर ह्यांनी नाही विकली किंवा आता व्हिडिओ बघितल्यावर कॉल केला तरी चालतं. एकदम खात्रीशीर गाय आहे. बघू शकता, परत एकदा तुम्हाला दाखवतो. पूर्ण एकसारखी ऑर्डर आहे आणि मेंढकाशी गाय आहे बघा. शेतकऱ्याची गाय आहे, बांडी मुंडी गाय आहे. कशी आहे? टाइम किती आहे?
4 महिने झालेला गेला. 4 महिने, आता पाचवा महिना लागलाय.
4 महिन्याची पार्टी आहे. पाचव्या महिन्यातली गाय आहे बघा. 5 महिन्याची तपासून आपल्याला.
हा, तपासून द्यायची.
दूध किती?
दूध सकाळ 4, संध्याकाळ 4 लिटर देते.
8 लिटर दूध आहे, एकदम व्यवस्थित. आणि अजून 4 महिन्यांनी पैसेच होणार आहेत. लांबी उंची आहे. एक नंबर पार्टी गाय.
हे बाहेर आणलेली काय, पंजाबवरून आणलेली.
दूध पंजाबवरच्या. अरे एकच नंबर. काय सांगितलं हिचं?
रेट 50,000 रुपये सांगितले.
50 सांगितलं, कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊ शकते.
नंबर सांगायचं.
9325 57 31 85.
हां, 3185. आज जर व्यवस्थित किंमत नाही आली तर घरी नेणार.
हा, घरी नेणार माघारी.
ज्यांना कुणाला पाहिजे, पंजाबची गाय आहे बघा आणि 4 महिन्याची गाभण, पाचवा लागलाय. तपासून गाय दिली जाईल. दूध 4-4 लिटर आहे. कुणाला पार्टी गाय हवी असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. गाव तुमचं?
उजनी जाईल. उजनी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
उजनीचं, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
चालतंय. व्हाईट ब्युटी आपल्या गोट्यामध्ये पाहिजे, व्हाईट ब्युटी आपल्या गोट्यामध्ये पाहिजे. कालवड व्हाईट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण खाली बघा सडा कासाला कसं उतरलंय. कालवड तयार पण भरपूर आहे. पाठीमागून तुम्ही पाहिलं तर गोल गोटीत आहे, दुसरा काय विषय नाही. पण सड पूर्ण जुळाक लागलेले आहेत खाली. जर तुम्ही पाहिलं शिर्डीच्या कासवणी कासा आहे बघा. तर असं नाही की आपल्याला कलर बघून जर घेतला आपल्याला तर क्वालिटीचीच गाय लागेल, त्याच्यामध्ये पण फरक राहतो. कपाळ बघा, कालवड शिंगटाय, सांभाळताना मालकाने भरपूर हेल्दी सांभाळलेला आहे, पण त्या प्रकारे कालवडीने खाली कास केलेली नाही. तुमच्याकडचं आहे का? कुठलं गाव? अंजनगाव. हे घरचंच आहे का?
घरचं आहे.
आई किती दूध देत होती?
आई तिथे 11-12 लिटर.
11-12 देत होती.
हां.
कालवड सांभाळले एक नंबर, पण खाली जरा कासाला जुळाक लागला.
आता त्याचं काय आपल्या हातात आहे का?
कितवा महिना आहे?
9 आहे.
किती दिवस राहिले?
अजून 15 दिवस आहे.
15 दिवस राहिले तर बघा. तर काय सांगता येत नाही, जसं कालवड निघल. काय सांगितली किंमत?
मालक तिथं आहे.
बरं, तरी काय अंदाज सांगितला असेल? तर किती दूध देईल तुमच्या अंदाजे कमेंट करून नक्की सांगा. गोट्यातला आहे भयाने कालवड तर एक नंबर सांभाळा, कुठं हाड दिसत नाही कालवडीचा, पण खाली सडाला कालवड गेली. आता नववा संपत आलाय बघा. तर आपल्या गोट्यात कधी असं झालंय का? कमेंट करून नक्की सांगा. घरचं कालवड आहे आणि सडाला जोळाक लागले. तर आपण प्रत्येक गोष्ट दाखवत असतो, तर प्रत्येक वेळेस असंच नाही की मोठ्या कासाच्या मोठ्या दुधाच्या गाया दाखवल्यात, पण त्यातला नफा तोटा या सगळ्या गोष्टी कव्हर करण्यात येतात. तर ती एक कालवड आहे, मालकाही नाहीत किंमत सांगायला. भया आहे पण भया किंमत माहित नाही. आणि आता एक गिर पण आली बघा, गिर कालवड आहे, बघू शकता. तर हा बाजार तुम्हाला परत एकदा ऍड्रेस सांगतो, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथे हा बाजार आहे, पुणे सोलापूर हायवे लगत. आणि आता जे आपण दावणीला आलोय, व्यापाऱ्याची दावण आहे, संतोष गाडे कुर्डुकर यांची दावण आहे. सगळे मोठ्या कासाची गाय आहे त्या बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण दावणीला जाणार आहे अण्णा ढाणे वस्ताद यांची. तर ही शेतकऱ्याची गाय. कुठून आणली मामा? कुठल्या गावची?
तेलंगवाडीचे. पार्टी आहे का या झाले? किती सांगितलं? 50,000 सांगितलं. एक नंबर मामाने व्यवस्थित किंमत सांगितली. काळं गुंड बांड काल गाय, 50,000 किंमत सांगितली. ऊन लागायला लागल्या म्हणून लाल पिशवी डोक्याला घातली. खरा शेतकरी जे आहे त्याचा परफेक्ट वापर करायचा. पुढून ही सगळं व्यवस्थित आहे. कासाला फक्त दिले, कास भरल्यानंतर कळेल ॲक्च्युअल दूध किती देईल. किंमत त्या मामाने मापाने मामाने 50,000 सांगितले. असं नाही की आपल्याला सगळेच लाख आणि सव्वा लाख सांगतात. शेतकरी बऱ्यापैकी आसपास व्यवस्थित किंमत सांगतात. ही बघा गाई, व्यापाऱ्याच्या दावणीतले विनायक गांधीले लवळ. पहिल्या येताचं कालवड आहे आणि दुसऱ्या वेताची गाय आहे. शेटला फोन चालू आहे. तत्पूर्वी लाल माती म्हणलं की अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर यांची दावण असते आणि सध्या वेळच्या कंडिशनमध्ये ही एक गाय आहे आणि थोड्या कच्च्या म्हणलं तर या दोन तीन गाय आहेत. यांचा दर काय राहणार आहे आपण बघू.